राज्यात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या अल्पवयीन गुन्हेगारीच्या घटनांबाबत विधान परिषदेत भारतीय जनता पक्षाचे आमदार अमित गोरखे यांनी चिंता व्यक्त करत राज्य सरकारचे लक्ष वेधले आहे. पिंपरी चिंचवडसह संपूर्ण महाराष्ट्रात अल्पवयीन मुलांमध्ये गुन्हेगारीकडे वळण्याची प्रवृत्ती वाढली असून सोशल मीडियाच्या गैरवापरामुळे ही समस्या अधिक गंभीर झाल्याचं त्यांनी ठामपणे सांगितले. गोरख म्हणाले, सोशल मीडियावर गुन्हेगारी, हिंसा आणि गैरकृत्यांचे उदात्तीकरण करणारे व्हिडिओ, स्टेटस आणि रील्स मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. या प्रभावामुळे अल्पवयीन मुलांना गुन्हेगारी प्रतिष्ठेची वाट वाटू लागली आहे. शिक्षण, क्रीडा आणि संस्कार यासाठी असलेल्या वयात ही मुले चुकीच्या वाटेने जात आहे. हे अत्यंत धोकादायक आहे. गोरखे यांनी सभागृहात महत्वाचा मुद्दा उपस्थित करत सांगितले की अनेक सराईत गुन्हेगार बाल न्याय कायद्याचा गैरफायदा घेत अल्पवयीन मुलांना मोहरा म्हणून वापरत आहेत. अशा मुलांवर केवळ सुधारगृहात ठेवण्याची सौम्य शिक्षा होते आणि गुन्ह्याचे मुख्य सूत्रधार सुटून जातात. त्यामुळे कायद्यात सुधारणा करणे ही आता काळाची गरज आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. पिंपरी चिंचवडमधील 60हून अधिक आर्थिकदृष्ट्या दुर्बल वस्त्यांमध्ये या प्रवृत्तीची तीव्रता अधिक असल्याचं सांगून गोरखे यांनी स्पष्ट केले की ही समस्या केवळ एका मतदारसंघापुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी चिंतेचा विषय आहे. मागील महिन्यात पिंपरी चिंचवडमध्ये 8हून अधिक अल्पवयीन गुन्ह्यांच्या घटना घडल्या आहेत. सोशल मीडियावर नियंत्रण ठेवून गुन्हेगारीचं उदात्तीकरण रोखणं आवश्यक आहे. यासोबतच अल्पवयीन मुलांना शिक्षण, कौशल्य विकास, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून सकारात्मक वाटा दाखवणं तितकंच महत्वाचं आहे, असे गोरखे यांनी सभागृहात ठामपणे सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.